मनोजवम मारुततुल्य वेगम जितेंद्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. गणपती बाप्पा.
नाही नाही, ओके दादा, मस्त एक बघा. आघाडीचे इंडिया अलायन्सचे लोकप्रिय उमेदवार सुरेश बाळ्यामामा म्हात्रे यांच्या प्रचाराची सुरुवात वाडे तालुक्यातून, वाडे शहरातून आज महादेवाच्या मंदिरापासून, हिंगलाज मातेपासून, गणपती मंदिरापासून, गावदेवीपासून सुरुवात होत आहे. आणि आज महाविकास आघाडीचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, C P I, C P M आणि Republican, R P R P I secular, Ambedkar असे सर्व महाविकास आघाडीचे घटक पक्ष आज इथे उपस्थित आहेत.
R P I secular, R P I आंबेडकरवादी.
अधिक वेळ न घेता उन्हाचा तापमान वाढता आहे, परंतु कोणीही रस्त्यातून जाताना, शहरातून जाताना आपल्याकडे किती शक्ती आहे ही ताकद दाखवण्याची वेळ आहे. त्यामुळे वेळेत आपण संपूर्ण जे आहे रूट त्याप्रमाणे आपण मधीतून कुठेही जाऊ नये आणि रांग कोणी सोडू नये ही सूचना करतो आणि महाविकास आघाडीच्या वतीनं आपले.